मित्रांनो, महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा प्रशासन आणि राजकारण एकमेकांच्या समोर येतात तेव्हा रंग नेहमीच तुफान चढतो. अजित पवारांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर एकच प्रतिमा उभी राहते, ठाम, थोडे गरम स्वभावाचे, कामकाजात कडक असलेले नेते. आणि अंजना कृष्णा, सोलापूर जिल्ह्यातील ती तरुण धाडसी पोलीस उपअधीक्षक ज्यांनी जिद्दीनं आपलं नाव कमवलं. या दोन व्यक्तिमत्वांचा झगडा फक्त फोनवर झालेला वाद नव्हता, तर तो आपल्या राज्यातील प्रशासन विरुद्ध राजकारण ही जुनीच लढाईचं ताजं उदाहरण आहे. कुर्डू गाव, करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा. गावात अनेक दिवसांपासून बेकायदेशीर मुरुम उत्खनन चालू असल्याच्या तक्रारी होत होते. लोक म्हणत होते, रात्रभर डंपर धावतायत, मुरुम गेला तरी आपल्याला फायदा नाही. ही तक्रार शेवटी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली. अंजना कृष्णा, जिल्ह्यातील चर्चेतील महिला अधिकारी, त्यांनी ठरवलं हे थांबवलं पाहिजे. त्या थेट घटनास्थळी पोहोचल्या. आजूबाजूला गाड्या, मशिनरी, डंपर आणि काही जण पाहायला सज्ज. कृष्णा यांनी त्यांना थांबवलं आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, हे काम बेकायदेशीर आहे, लगेच थांबा. इथूनच खेळ सुरू झाला. स्थानिक नेते बाबासाहेब जगताप, जे अजित पवार यांचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्यांनी विचार केला आपल्याला दादांकडे बोलावं लागेल आणि मग त्यांनी अजित पवारांना फोन लावला. जगतापांच्या फोनवरून अजित पवार यांनी अंजना कृष्णा यांच्याशी संवाद साधला. त्यांनी म्हटलं, तुम्ही थोडं शांत व्हा, कारवाई थांबवा. अंजना कृष्णा यांनी विचारलं, तुम्ही खरंच उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत आहात का? व्हिडिओ कॉल कराल का? हे वाक्य ऐकताच अजित पवारांचा ताप चढला. त्यांनी म्हटलं, तुला माझा आवाज ओळखीचा नाही का? माझा फोटो ओळखतेस का? माझ्याशी व्हिडिओ कॉल मागायची हिंमत कशी झाली? त्यांनी स्वर थोडा कडक केला आणि हा संवाद बाहेर येताच सगळीकडे वाद पेटला. या घटनेत एक मोठा प्रश्न उपस्थित झाला, पोलिसांना एवढ्या तातडीनं घटनास्थळी जाण्याचा अधिकार होता का? नियम सांगतात की उत्खननासंबंधी कारवाई महसूल विभागाच्या परवानगीवर होते. पोलीस फक्त कायदा सुव्यवस्था बिघडल्यास मदत करू शकतात. मग अंजना कृष्णा एवढ्या पुढं का गेले? काही लोक म्हणाले त्या उत्साही होत्या, पण कधी कधी ओव्हर होतात. तर काहींनी त्यांना पाठिंबा दिला. अधिकारी म्हणून त्यांनी लोकांची बाजू घेतली, हेच खरं धैर्य. वाद वाढला, मीडिया गरम झाली. अजित पवारांनी लगेच प्रतिक्रिया दिली, मी फक्त परिस्थिती शांत राहावी म्हणून बोललो, माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता. पोलीस दलाबद्दल मला आदर आहे. हे स्पष्टीकरण राजकारणातील पारंपरिक डॅमेज कंट्रोल होतं, पण लोकांच्या मनात प्रश्न उभा राहिला, जर उद्देश चांगला होता तर बोलण्यात एवढ्या राग का? प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं, हा विषय फारसा मोठा नाही. अजित पवार यांनी सार्वजनिक हितासाठी फोन केला. तर आमदार अमोल मिटकरी यांनी अतिरेक करत अंजना कृष्णा यांच्या पात्रतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शेवटी विरोध वाढल्यावर त्यांना मागं हटावं लागलं. गावकऱ्यांमध्ये मात्र वेगळीच चर्चा होती. कुणी म्हणलं कायद्याचं राज्य असलं पाहिजे, अधिकारी बरोबर आहे. काही कार्यकर्ते म्हणाले दादा चुकीचे नाहीत, त्यांचा स्वर नेहमी तसाच असतो. सोशल मीडियावर लोकांनी मीम्स काढले, माझा आवाज ओळखत नाहीस का, हा डायलॉग व्हायरल झाला.
ही घटना महाराष्ट्राच्या प्रशासकीय संस्कृतीचं आरशातलं प्रतिबिंब आहे. राजकारण आणि प्रशासन यांच्या सीमारेषा अजून स्पष्ट झालेल्या नाहीत. एकीकडे लोकांचं हित जपणारे अधिकारी तर दुसरीकडे मतदारसंघ सांभाळणारे नेते यांच्यात संघर्ष होतो. अजित पवार हे नेहमीच तडक बोलणारे म्हणून ओळखले जातात. त्यांचा इतिहास पाहिला तर पाणी अडचणींवर, प्रकल्पांवर त्यांनी लोकांवर ओरडले, पण नंतर कामही केली. म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व दोन टोकांचं आहे, कठोर भाषण आणि कामाचा जिद्दीपणा. अंजना कृष्णांची ओळख म्हणजे काय तर धाडसी अधिकारी आहे. अंजना कृष्णा या फक्त पोलीस अधिकारी नाहीत, तर त्यांनी यू पी एस सी सारख्या कठीण परीक्षेत यश मिळवलं. त्यांनी ग्रामीण भागात महिला सुरक्षेसाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांची ओळख धाडस, प्रामाणिकपणा आणि नियमांचा आदर. या प्रकरणातून दोन गोष्टी शिकायला मिळतात. राजकारण कितीही मोठं असलं तरी कायद्याचा आदर सर्वांनी केला पाहिजे. प्रशासनानंही अधिकार वापरताना मर्यादा पाळायला हवी. नेत्यांनी अधिकाऱ्यांशी सौजन्यानं बोलायला हवं आणि अधिकाऱ्यांनीही नियमांचं भान ठेवून वागायला हवं. मित्रांनो, तुमचं मत काय? अजित पवार चुकीचे होते का की अंजना कृष्णा यांच्याकडून थोडा ओव्हर रिॲक्शन झाली? या प्रकरणाचा एकच संदेश आहे, कायद्याच्या राज्यात कुणीही वर नाही, आदर परस्पर असलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.